यावेळी आपल्यासोबत आहे धुळे विधानसभा मतदारसंघातून आमदार अनुप अग्रवालजी. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिले सर, आपलं अभिनंदन की आपण मताधिक्याने निवडून आले. सर, काय मुद्दे राहणार म्हटलं, आता शीतकालीन अधिवेशन सुरू आहे, हिवाळी अधिवेशन सुरू आहे, काय मुद्दे घेऊन आपण येणार त्याबद्दल सर?
शहराचा विकास, धुळे शहर हे सर विश्वेश्वरांनी रचवलेलं शहर आहे, अतिशय सुंदर असं शहर आहे. परंतु आजपर्यंत धुळे शहरातील जे राजकारणी होते त्यांनी कधीच या शहराच्या विकासाबाबतीत कधी विचार केला नाही. आमच्याकडे असे असे खासदार निवडून आलेले एका जे इंदिरा गांधी नेहरूजींपेक्षाही जास्त मताधिक्याने निवडून आलेले, तर त्यांनाही त्यावेळेला बोलून विचारण्यात आलं होतं का तुम्हाला काय पाहिजे, परंतु ते शहरासाठी काहीच मागू शकले नाही, जिल्ह्यासाठी काहीच मागू शकले नाही. आमच्या शहरात 7-7 हायवे जातात, पाण्याचा प्रश्न नाही, परंतु इंडस्ट्रीज नाही आहे. तर MIDCचं विस्तारिकरण आणि युवकांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा याच्यासाठी एक मोठी इंडस्ट्रीज धुळे शहरात आणायची आहे. सर्वात पहिला अजेंडा हा आहे आमचा.
जन आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहिलेला आहे आपल्या मतदारसंघात. तर आता हिवाळी अधिवेशन म्हटलं तर पुष्कळ कमी दिवसचे आहे, 5 दिवसाचे आहे, तर तुम्ही कसे आपली जे मागणी आहे ते तुम्ही पूर्ण करणार त्यावेळी, त्याबद्दल सांगा.
आता या अधिवेशनामध्ये तसं तर काही प्रश्न असे आहेत, आमच्याकडे वक्फ बोर्डचे पण प्रश्न आहेत, तेही आम्हाला उचलायचे होते, परंतु या अधिवेशनात काही तारांकित प्रश्न वगैरे अध्यक्ष महोदय घेणार नाही, तर त्यांना एक पत्र आम्ही दिलेलं आहे. कदाचित ते त्यांच्या कॅबिनला बोलून आम्हाला या विषयाशी चर्चा करतील. आणि भरपूर असे विषय आहेत का जे आता आपण या अधिवेशनात जे उचलायचे होते, परंतु 5 दिवसाचं सत्र असल्याकारणाने फार कमी वेळ आहे, तर या अधिवेशनात जास्त मुद्दे घेता येणार नाही. तर पुढच्या अधिवेशनात आणि येणाऱ्या 3 महिन्यात सलग पाठपुरावा करून आम्ही आमचे सर्व प्रश्न मार्गी लावणार.
पक्षाचे आपले जे सरकार आहे, डबल इंजिन सरकार आहे, निश्चितच आपल्या प्रश्नाला हे मिळणार, उजेड मिळणारच. तर तेथील जे जनता आहे त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
सर्व जनतेने माझ्यावर प्रचंड भरोसा केला आहे, विश्वास केला आहे. चांगले चांगले दिग्गज जे 3-3 वेळाचे आमदार होते, कोणी एका विशिष्ट समाजाच्या नावाने आमदार झाले होते मागच्या वेळेला, या सर्वांना जनतेने त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला जो तिसऱ्या पिढीत भारतीय जनता पार्टीचं काम करतो अशा कार्यकर्त्याला निवडून दिलं आणि जनतेला पूर्ण भरोसा आहे माझ्यावर आणि मी माझ्या जनतेचा भरोसा या 5 वर्षात कधीच तुटू देणार नाही.
ते धुळे विधानसभा मतदारसंघातून अनुप अग्रवाल आपण जी समस्या मांडणार आहे लोकांचे ते पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध आहात. आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. जय श्रीराम.